सकाळी आम्ही तिरुपती बालाजीवरनं निघालो बेंगलोरसाठी. तर गाडीमध्ये सामानाची सगळी व्यवस्था केली, गाद्या वगैरे टाकल्या, अ, सामान भरत होतं सगळं. सगळ्यांनी मिळून गाडी वगैरे साफ केली आम्ही. आता निघायला लागलो तिकडे बेंगलोरकडे. गाद्या वगैरे बैठक कराय बैठ बसण्याची व्यवस्था केली. त्याच्यानंतर एकदम म्हणजे आरामशीर झोपता येईल असं सोय केली. त्यानंतर सगळेजण बसले आपापल्या मोबाईलमध्ये, सगळे बिझी होते. त्यावर आम्ही आता इथून तिरुपतीवरून डायरेक्ट सीधा बेंगलोरच्या दिशेने निघालो आहोत. तर सगळ्यांनी एकदा सगळेजण मोठ्याने बोलले, गोविंदा गोविंदा. आता निघालो आहोत सगळेजण बेंगलोरच्या दिशेने. हा बेंगलोरचा हायवे आहे, तिरुपती ते बेंगलोर. खूप सुंदर हायवे बनवलेला आहे. कुठेही खड्डा नाही, कुठे जम्पिंग नाही, काय नाही, एकदम प्लेन हायवे. त्यानंतर आम्ही इथं आंध्रा आणि कर्नाटकच्या बॉर्डरवरती थांबत नाश्ता करण्यासाठी. सप्तगिरी हॉटेल बरोबर आहे. खूप छान हॉटेल आहे हे. इथं सर्व लेडीज आहेत, ते हॉटेल चालवतात. नाश्ता वगैरे खूप चांगला असतो त्यांचा. दरवर्षी आम्ही या हॉटेलला थांबतो. नाश्ता करून मग निघालो परत बेंगलोरच्या दिशेने. इथून बेंगलोर आम्हाला दीडशे किलोमीटर होतं. <clears throat> वाटाणे जाताना अं, एका टोल नाक्यावरती आम्हाला एक साहेब भेटले, पी एस आय. ते म्हणले, हा आम्हाला पण येऊ दे बेंगलोरपर्यंत. ते पण आमच्यासोबत गाडीमध्ये बसले.